नमस्कार. तर आज तुम्हाला माहिती सांगणार आहे मुगाफीची Great Indian O T T Writing Challenge. म्हणजे याच्यामध्ये जे आपल्या ओ टी टीला स्क्रिप्ट असतात त्याच्याबद्दलची हे एक स्पर्धाच आहे, लेखन स्पर्धा. त्याच्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेशन जर इच्छा असेल करायची तर करा. जिंकलेल्या ज्या स्क्रिप्ट आहेत किंवा जे तुमचं सिनॉप्सिस तुम्ही पाठवणार आहात त्याला दहा हजाराचं बक्षीस आहे कॅश आणि बरेच बाकीचे आहेत. प्लस तुम्हाला ॲज अ रायटर म्हणून तुम्हाला हे पण आहे बघा, बेस्ट स्टोरी अवॉर्ड्स, दहा हजारचं पॅ कॅश प्राईज आणि story pitch to leading O T T platform for potential development. So ते तुमची स्टोरी पिच करणार. सो आणि प्लस रनरअपला पण Rising Voice Award, story pitch to O T T platform. आता रनरअप आणि विनर असे त्यांचे रिवॉर्ड्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला याच्यातून जसं ओ टी टीला कसं लिहितात, कसं पिच करतात याचा अनुभव येईल. त्यामुळे मी या स्पर्धेची माहिती देत आहे. तर याच्यासाठी तुम्ही पहा, ही वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या Whatsapp चॅनलवर देईलच, तिथे तुम्ही बघ बघू शकता. तर पार्टिसिपेशनसाठी काय आहे आणि तारखा महत्त्वाच्या काय, तर त्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम आधी ॲज अ रायटर म्हणून आधी, आणि त्याच्यानंतर तुम्ही सबमिशन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशनची तारीख आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस. तर तुम्ही आधी रजिस्ट्रेशन करून ठेवा, नंतर तुमचं सबमिट केलं तरी चालेल, पण या दोन्ही तारखा लक्षात ठेवा, नऊ आणि लास्ट डेट ऑफ सबमिट एकोणीस जुलै. ओके, रिझल्ट त्यांचा अनाऊन्स होईल, ईमेल पण तुम्हाला येईल आणि ते पूर्ण सोशल मीडिया म्हणजे त्यांचं फेसबुक पेजवर वगैरे पण ते अनाऊन्स करणार आहेत. एंट्री फी आहे दोनशे नव्याण्णव रुपये. इथे तुम्हाला रजिस्टर करायचं आहे, नाव, एज वगैरे हे बेसिक गोष्ट आहे. ही थीम आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या थीमवर लिहिणार आहात त्याच्याबद्दल करायचं आहे आणि जस्ट रजिस्टर करायचं आहे. तर हे रजिस्ट्रेशन केल्यावर तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला सिनॉप्सिस पाठवायचं आहे विथ लॉगलाईन. आता ते काय आहे ते पण मी तुम्हाला सांगते. त्याच्या आधी त्यांनी चार थीम दिल्यात, त्याच्यावर तुम्हाला कुठल्याही एका थीमवर तुम्ही लिहू शकता. तर पहिलं आहे की हे स्लाइस ऑफ लाईफ, म्हणजे एक simple heartfelt story for everyday life. आता त्यांनी एक्झाम्पल पण दिले बघा, पंचायत, गुल्लक, दो पहिया याच्यासारखी त्यांना एखादी स्क्रिप्ट आवडेल किंवा सिनॉप्सिस वाचायला आवडेल. ही पहिली थीम आहे स्लाइस ऑफ लाईफ. दुसरी आहे सी आय डी म्हणजे प्रोसिजरल ड्रामा, म्हणजे create gripping character driven stories, okay, problem solving, law, technology, hi tech stake असं, म्हणजे जसं इन्स्पायर्ड बाय हाऊस आणि C I D, C I D टाईपच्या स्टोरीज त्यांना हवी आहेत. तिसरं आहे बेस्ड ऑन ट्रू इव्हेंट्स, म्हणजे Delhi crime, scam nineteen ninety two. So या बेस्टवर पण तुम्ही स्टोरी लिहू शकता का, तर तुम्ही पाठवू शकता बेस्ड ऑन ट्रू इव्हेंट्स.
एखादी घटना घडली असेल तर त्याच्यावर तुम्ही स्टोरी लिहू श पाठवू शकता सिनॉप्सिस. आणि चौथं म्हणजे लँड माफिया किंवा अंडर अंडरवर्ल्ड. तर अंडरवर्ल्ड तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही, Peaky Blinders, okay, Gangs of Wasseypur अशा पद्धतीची त्यांना हवी आहे. सो असे त्यांनी चार थीम दिले आहेत, तर त्याच्यावर तुम्हाला तुमची लिहून काही पाठवायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय लिहायचं आहे, लॉगलाईन आणि तुमचं सिनॉप्सिस लिहायचं आहे. ह्या दोनच गोष्टी लिहायच्या आहेत, पूर्ण स्क्रिप्ट लिहून पाठवायची नाही. त्यांना जर सिनॉप्सिस आवडलं तर ते तुम्हाला ऑफकोर्स कनेक्ट पुढेही करतील. ओके, सो तुम्हाला एक लॉगलाईन आणि सिनॉप्सिस लिहायचं आहे. सा साडेसातशे ते दीड हजार शब्दामध्ये सिनॉप्सिस आणि लॉगलाईन असते पन्नास ते शंभर शब्दामध्ये. हे बघा, सो त्यांचे काही काही नियम आहेत. तर काय आहे, लॉगलाईन एक दोन लाईन हुक लाईन असतात, पन्नास ते शंभर शब्द, आणि सिनॉप्सिस म्हणजे त्याच्याबद्दल आणखीन माहिती, तर साडेसातशे ते दीड हजार शब्दामध्ये. आणि त्याच्यानंतर येईल कॅरेक्टर स्केचेस, म्हणजे तुमच्या स्टोरीमध्ये कुठले कुठले कॅरेक्टर आहे त्याची माहिती. तर थोडक्यात तुम्हाला लॉगलाईन उदाहरणासहच सांगते की लॉगलाईन काय असतं. हे बघा, लॉगलाईन म्हणजे काय असतं की तुमच्या कथा किंवा चित्रपटाचं संक्षिप्त एक दोन ओळीतलं वर्णन. उदाहरणार्थ आपला तो जो सैराट आहे, तर ते सैराटची कसं कशी लॉगलाईन होणार की एका एक लहान गावातील गरीब दलित मुलगा आणि सधन घरातील मुलगी जातीवातीच्या विरोधात जाऊन प्रेमात पडतात आणि त्यांच्या प्रेमाची किंमत त्यांच्या जीवावर उदार उदार होऊन चुकवावी लागते. सो सैराट चित्रपटाबद्दल त्यांनी एक छोटीशी लॉगलाईन इथे लिहून दिलेली आहे, याला म्हणतात लॉगलाईन. सो तुमची जी पण कथा असेल त्याची थोडक्यात एका ओळीत तुम्हाला लिहून द्यायचं आहे, पन्नास ते शंभर शब्द. ओके, सो याला म्हणतात लॉगलाईन. या लॉगलाईनचा उपयोग काय असतो की निर्माता आणि वाचक यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा पटकथा तुमची आहे ती विक्रीसाठी ही लॉगलाईन वापरली जाते. ओके, ट्रेलर, थोडक्यात चित्रपटाचं ट्रेलर थोडक्यात याच्या याला म्हणतात लॉगलाईन. सो ही एक लिहायची आहे आणि त्याच्याबरोबर सिनॉप्सिस लिहायचं आहे. सिनॉप्सिस तुम्हाला साडेसातशे ते दीड हजार शब्दामध्ये लिहायचा आहे. तर सिनॉप्सिस कशासाठी केला जातो, तर निर्माता यांना संपूर्ण कथा समजवण्यासाठी हा सिनॉप्सिस लिहिला जातो. ओके, पटकथेची किंवा तुमच्या जो चित्रपटाची किंवा आता वेब सिरीज म्हणू संपूर्ण कल्पना त्यांना सविस्तरपणे देण्यासाठी सिनॉप्सिस लिहिला जातो. स सिनॉप्सिस म्हणजे संपूर्ण कथेचा थोडक्यात गोषवारा.
तर त्याच्यामध्ये मग तुम्ही आरंभ, मध्य, क्लायमॅक्स आणि या शेवट यांचं थोडक्यात आपण वर्णन करतो. यामध्ये पात्र, संबंध, संघर्ष आणि शेवटी काय घड घडतं हे थोडक्यात सांगितलं जातं. त्याचा उद्देश मी सांगितलं की निर्मात्यांना कथा ऐकवण्यासाठी. आता सिनॉप्सिस कसा आहे, यांनी हा अगदी दोनच ओळीत लिहिला आहे, पण मी जसं म्हणलं की परशा म्हणजे कॅरेक्टरचं नाव त्यांनी लिहिलं, एक छोटा गावात मुलगा असतो, तो हुशार असतो आणि आर्ची ही राजकीय कुटुंबात एक मुलगी असते, सुंदर असते, कॉलेजमध्ये दोघं भेटतात, प्रेमात पडतात, पळून जातात, जातीचा विरोध, कुटुंबाचा राग या सगळ्यावर मात करून दोघं पळून जातात, नवीन लग्न करून आयुष्य सुरू करतात. आणि सो हे तुम्हाला थोडक्यात लिहायचं आहे. त्यांचं सगळं व्यवस्थित चालूच असताना अचानक समाजातील हिंसक मानसिकता त्यांच्या पाठीवर येते आणि या प्रेम कहाणीचा शेवट हा खूप वाईट होतो, हृदयद्रावक होतो. सो हे त्यांनी दोन ओळीत लिहिले, हे तुम्ही थोड थोडक्यात आणखीन तुम्ही एक्सप्लेन करू शकता. सो साडेसातशे ते दीड हजार शब्दामध्ये तुम्ही हे एक्सप्लेन करू शकता. सो अशा पद्धतीने लिहायचं आहे. तुम्हाला लॉगलाईन लिहायची आहे, म्हणजे ही जसं म्हणलं मी एक्झाम्पल ही छो थोडक्यात, आणि तुमची जी कथा आहे ही तुम्हाला साडेसातशे ते दीडशे दीड हजार शब्दात लिहायचं आहे. आता इथे एक परशा नाव, तर हे परशा नाव एक्झाम्पलसाठी दिलं आहे, तुम्ही कुठलंही नाव तिथे लिहू शकता, काही हरकत नाही आहे, कारण आपले कॅरेक्टर बेस्ड काय आहे त्याच्याबद्दल पण थोडक्यात त्याच्यामध्ये लिहायचं आहे. ओके, कॅरेक्टर स्केचेस, हे बघा लॉगलाईन तुम्हाला कळलं, सिनॉप्सिस कळलं आणि character sketches, brief write-ups describing characters, key character and their arcs. So तुमची कथा जे आहे त्याच्याबद्दल, जे कॅरेक्टर तुम्ही वापरणार आहेत त्याच्याबद्दल ही तुम्हाला कॅरेक्टर स्केचेस पण लिहायचे आहेत. ओके, चार थीम मी तुम्हाला सांगितल्या त्याच पण त्यांनी दिल्या, slice of life, procedural drama, based on true event आणि लँड माफिया. याच्यापैकी एकामध्ये तुमची कथा ही बसली पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे की एलिजिबिलिटी क्रायटे क्रायटेरिया अठरा प्लस पाहिजे तुमचं वय एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. ओके, कुठल्या भाषेत लिहायचं हे महत्त्वाचं आहे. इंग्लिश आणि हिंदी चालेल, ओके, देवनागरी, पण मराठीत त्यांना नको हे लक्षात घ्या. हिंदी वेबसिरीजसाठी हे स्क्रिप्ट रायटिंग किंवा हे त्यांना या, या, हिंदी वेबसिरीजसाठी त्यांची मागणी आहे, त्यामुळे तुम्हाला तसं लक्षात ठेवावं लागेल. सो हिंदीतच लिहायचं आहे. Only one submission per registration. आता तुमच्याकडे दोन कथा असतील तर तुम्हाला तिथे जाऊन इथे दोनदा रजिस्टर करायला लागेल, म्हणजे दोनदा पैसे भरावे लागतील. एकच कथा असेल तर एकदाच पैसे, एकच भराय. Okay, evaluation criteria criteria fresh story idea ज्या जर थोड्याशा वेगळ्या असतील तर ओरिजिनल आणि क्रिएटिव्हिटीवर एक तुम्हाला त्याचं निकष घे असणार आहेत. नॅरेटिव्ह स्ट्रेंथ, तुम्ही कसं लिहिताय त्याच्यावर पण ते महत्त्वाचं आहे. सुरुवात कशी, मिडल कसं, एंड कसं. ओके, कॅरेक्टर तुम्ही कसे रंगवले, म्हणजे मोटिवेटेड आहेत, कसे कॅरेक्टर आहेत. एखादा हिरो असेल तर तो त्याच्यात थोड्याशा ग्रे शेड पण असू शकतात, तर ते कसं आहे, ते तुम्ही कसं लिहिताय त्याच्यावर पण तुमचं अवलंबून आहे. नंतर तुमचं लेखन क्षमता कशी आहे, फ्लो कसा आहे, व्याकरण कसं आहे, याच्यावर पण अवलंबून असेल. Stories that can be developed into, so त्यांना कशा पाहिजेत कथा ज्या ज्यांची एक ओ टी टी सिरीज होऊ शकते. ओ टी टी सिरीज बघा म्हणजे तुम्ही आठ ते दहा भाग त्याचे झाले पाहिजेत, असं जर तुमच्या कथेमध्ये क्षमता असेल तर ती ग्राह्य धरली जाईल. त्याच्यानंतर थीम, आता या थीम त्यांनी चार दिल्यात, याचं कारण आहे कारण या थीमवरच सध्या वेबसिरीज खूप हिट होतात, त्यामुळे त्यांना या चार थीममधल्याच कथा असतील तर हव्या आहेत. नंतर तुम्हाला सांगितलं भाषा हिंदी ऑर इंग्लिश, ओके, पण त्यांनी हे पण सांगितले की हिंदी आणि इंग्लिश मिक्स करू नका. हिंदी असेल तर आपलं हिंदीच लिहा, इंग्लिश असेल तर इंग्लिश लिहा, पण हिंदी इंग्लिश जास्त करून मिक्स करू नका. वर्ड लिमिट सांगितलंय पन्नास ते शंभर, सिनॉप्सिसला दीड हजारपर्यंत. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं रजिस्ट्रेशन केल्यावर तुम्हाला एक रायटिंग टूल मिळेल. ओके, तुम्हाला वर्ड, पी डी एफ वगैरे टेक्स्ट फाईलमध्ये लिहायचं नाही आहे, त्यांचं एक रायटिंग टूल आहे ज्याच्यावर तुम्हाला लिहायचं आहे. त्या रायटिंग टूलचं नाव आहे व्हेड, म्हणजे व्ही ई डी. ओके, हे तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यावरच मिळेल, त्याचं ॲक्सेस मिळेल आणि त्याच्यावर तुम्हाला लिहायचं आहे. देवनागरी म्हणजे हिंदीत जर तुम्ही लिहिणार असाल तर तुम्हाला देवनागरी फॉन्ट पण त्या टूलमधून वापरता येईल. हे जे टूल आहे हे खास करून चित जे लेखक असतात, जे वेब सिरीजसाठी लिहितात, चित्रपटसाठी लिहितात, ते हे टूल वापरतात, तर त्याचा ॲक्सेस तुम्हाला मिळेल आणि त्याच्यावरच लिहायचं आहे आणि त्याच्यातूनच सबमिट करायचं आहे. जर तुम्ही वर्ड, पी डी एफ वगैरे अशा ह्याच्यामध्ये सबमिट केलं तर ते स्वीकारलं जाणार नाही, हे लक्षात ठेवा. सो हे टूलमध्ये कसं लिहायचं वगैरे ते सगळे गाईडलाईन्स तुम्हाला तिथे दिल्या जातील, अवघड टूल नाही आहे. नंतर रिवॉर्ड्स, मी सांगितलं की बेस्ट स्टोरी अवॉर्ड, दहा हजार कॅश प्राईज, सर्टिफिकेट पण मिळेल आणि story pitched in O T T at platform. So हे रनरअप आणि हे आहे. तर ऑल पार्टिसिपेंट will get, म्हणजे जे जे पार्टिसिपेट करतील त्यांना समजा तुमची कथा जिंकली जरी नाही तरी तरी तुम्हाला ह्या टूलचं वापर करायला मिळेल. म्हणजे W Ved subscription advance writing tool हे याचं सहा मंथसाठी सबस्क्रिप्शन तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल.
नंतर entry to writers room. Okay, हे या याच्यामध्ये पण तुम्हाला पार्टिसिपेट होता येईल. अनेक लेखक इथे लिहित असतात, तर तुम्हाला कळेल आणि सर्टिफिकेट ऑफ पार्टिसिपेशन पण मिळेल. सो जिंकणाऱ्यांना काय मिळणार आहे कळ कळलं आणि न जिंकणाऱ्यांना पण या गोष्टी मिळणार आहेत. सो ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय की be mentored by industry profesh professionals, gain priority access to editorial teams and projects, collaborate for future, नंतर pitch your stories to India's leading O T T platform. So थो थोडक्यात हा एक दुवा आहे रायटर्स आणि ओ टी टी प्लॅटफॉर्ममधला हा एक दुवा आहे लेखकांसाठी. ओके, आता महत्त्वाचं की बरेच जण म्हणतात की आम्ही जर लिहिलं तर आमचे कॉपीराईट वगैरे कसं आहे, तर इथे त्यांनी सगळे दिलेले आहेत की कॉपीराईट कसं असतात. The story must be original and unpublished. So तुम्ही जे काही लिहाल ती ओरिजिनल लिहा, ती कुठेही प्रकाशित झालेली नसावी. The participant must own all rights of the submission. Okay, सगळे जे रायटिंग जे लेखन अधिकार आहेत हे लेखकाकडेच असणार आहेत. जर तुम्ही तुमची कथा स्वावर रेजिस्टर केलेली असेल तरी चालेल, नसली तरी चालेल. सो ह्या लक्षात घ्या. Okay, by submit is submitting the participant grants a contest organization first right or refusal for admission. म्हणजे ते स्वतः स्वीकारतील किंवा रिजेक्ट करतील, हे त्यांच्याकडे ऑथॉरिटी राहील. प्लॅगराईज एंट्रीज म्हणजे कॉपी केलेले जर काही कथा असतील तर त्या ॲटोमॅटिकली डिस्क्वालिफाय होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की Mugfi doesn't have access to your story until the writer submit their story for review on web. Okay, so जोपर्यंत कथा ही या टूलद्वारे सबमिट केली जात नाही तोपर्यंत यांना ॲक्सेस राहणार नाही. सो ते एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ओके, त्याच्यानंतर बरेच त्यांनी राईट्स अँड ॲग्रीमेंट्स दिलेत. तर ज्यांना कोणाला काही लॉ म्हणजे कथे तुमच्या लेखनाविषयी काही प्रश्न असतील तर त्यांनी इथे सगळं डिटेलमध्ये वाचून घ्या. ओके, म्हणजे तुम्हाला काही राहत नाही का. तर ह्या सगळ्या गोष्टी मी फार खूप भरपूर आहेत, या सगळ्या गोष्टी काही सांगत बसत नाही, तुम्ही एकदा वाचून घ्या. ओके, नंतर दुसऱ्या गोष्टी डिस्क्वालिफिकेशन ग्राउंड काय, stories not aligned with any theme. जर त्या थीमशी रिलेटेड कुठलीही कथा नसेल तर ती डिस्क्वालिफाय होईल. ओके, अर्धवट कथा, कॉपी केलेली कथा, कुठेतरी पब्लिश केलेला कंटेंट जर असेल तर तो डिस्क्वालिफाय होईल. भाषा व्यवस्थित असावी असं त्यांचं म्हणणं आहे.
लि लिखाणाशी ते पण आहे. आणि तुम्ही जर शब्द मर्यादा सोडून जर लिहिलं जास्त किंवा अति कमी किंवा अति जास्त तर तेही डिस्क्वालिफाय होईल. सो या गोष्टी लक्षात ठेवा. रजिस्ट्रेशन डेडलाईन आहे नऊ जुलै, सबमिशन आहे एकोणीस जुलै आणि विनर्स अनाऊ अनाऊन्समेंट म्हणजे विनर्सला ऑफकोर्स ईमेल येईल, जे जिंकणार आहेत त्यांना ईमेल येईल आणि सोशल मीडियावर त्यांचं नावसुद्धा प्रसिद्ध केले जाईल. ओके, आता तुम्हाला काही आणखीन या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर त्यांनी इथे मेल I D दिलेला आहे, त्याच्यावरही तुम्ही ईमेल करू शकता. सो असं एक प्लॅटफॉर्म आहे रायटर्स आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म त्यांच्या मधलं, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमची स्टोरी पिच करू शकता, तुमचं लेखन कौशल्य दाखवू शकता. ओके, आणखीन तुम्हाला ही जी website आहे तुम्ही बघा, काही भरपूर त्यांच्या हे होत असतात कॉम्पिटिशन, तर त्यांची विनरनी त्यांच्याबद्दल काय लिहिलं आहे ते तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला थोडंसं इन्फ इन्पिरे इन्स्पिरेशन मिळेल. प्रिव्हियस विनर्स जे आहेत त्याच त्यांनी थोडं इन्स्पिरेशन दिलं आहे. ओके, हे त्यांचं मी जे म्हणलं वेद ते त्यांचं थोडक्यात त्यांनी इथे दिलं आहे की ते कसं चालतं, हे इथे त्यांनी व्यवस्थित दिलेलं आहे. ओके, सो ज्यांना करायचं आहे पार्टिसिपेट त्यांनी जरूर करा. काही एफ ए क्यू पण आहेत, तेही इथे वाचून घ्या. काही प्रश्न असतात की आता तुमच्यापैकी कोणाला असेल की हिंदी किंवा मराठीत लिहू शकतो का, तर नाही, मराठी नाही चालणार, हिंदीच हवं आहे. मी जसं म्हणलं रायटिंग टूल कंपल्सरी आहे का, तर येस, त्यांनी सांगितलेलं आहे की that is compulsory. Word limit पण कंपल्सरी आहे. तुमची कथा जिंकली नाही तर त्याचं काय होणार याचं उत्तर पण त्यांनी इथं दिलेलं आहे की तुम्हाला त्या रायटर्सच्या रूममध्ये प्रवेश मिळेल आणि तो का आणखीन माहिती मिळेल. सो एक व्यवस्थित चांगली आहे आणि फारसं रजिस्ट्रेशन फी पण नाही आहे, तर ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर सहभागी व्हा. आणि या याशिवाय आणखीन काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. Thank you.